देवळा तालुक्यातील सावकी व विठेवाडी गावांसाठी दिलासादायक बातमी आहे. चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे गिरणा नदीपात्रात सावकी पुलाजवळ आणि वसाका साईड येथे कोल्हापूर टाईप सिमेंट कॉन्क्रिटीकरण बंधाऱ्याचे काम सुरू असून एकूण 39 कोटी रुपये खर्च करून हे दोन बंधारे उभारले जात आहेत. या बंधाऱ्यांमुळे सावकी, विठेवाडी, झिरे पिंपळ, ठेंगोडा परिसरातील शेकडो हेक्टर शेतीसाठी सिंचनाची सोय होणार असून विशेषतः रब्बी हंगामात मुबलक पाणीसाठा उपलब्ध होणार आहे. नदीकाठावरील विहिरींची पाणी पातळी वाढून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतीबरोबरच पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही मार्गी लागणार असल्याने ग्रामपंचायतींच्या विहिरींनाही फायदा होणार आहे. या कारणामुळे जलसंधारणाच्या दृष्टीने हे बंधारे एक उत्तम उदाहरण ठरणार आहे. या बंधाऱ्यांचे मागणी गेल्या 10 वर्षांपासून शेतकऱ्यांकडून होत होती. यावर्षी हे बंधारे पूर्णत्वास जाणार असून हंगामात त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळेल असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. शेतकरी विलास निकम म्हणाले की, या बंधाऱ्यामुळे आमचा रब्बी हंगाम वाचला आहे. शेतीला पाणी मिळणार म्हणजे उत्पादनही वाढेल. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, मतदारसंघातील शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी काम करत आहोत. सावकी व विठेवाडी परिसरातील नागरिकांनी बंधाऱ्याची मागणी केली होती, ती पूर्ण केली गेल्याने आम्हाला समाधान आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.